हॅलो गाईज, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तर आजची रेसिपी आहे शेव भाजी. हे बघा, बघा ना किती सुंदर वाटतंय. तसंच टेस्टमध्ये पण एवढं भारी आहे ना. तर चला मी तुम्हाला हे टेस्ट करून दाखवते. आजी खूप छान झालंय. तर चला आपण ही रेसिपी कशी केली ती पाहूया. चला.
नमस्कार, स्वागत आहे आपलं. आपण आज बनवणार आहोत शेवभाजी. शेवभाजी खायला सगळ्यांनाच आवडते. तशीच हॉटेलच्या चवीची शेवभाजी घरी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, म्हणजे कुठलीही स्टेप तुम्ही मिस करू नका. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतले ते आपण पाहूया. आता एक छोटी वाटी खोबरं मी बारीक कापून तेलावर भाजून घेतले. त्याचप्रमाणे एक मोठा कांदा बारीक चिरून तोही तेलावर मी भाजून घेतला आहे. एक टोमॅटो तेलावर भाजून घेतला आहे. 1 इंच आलं, 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या त्याही मी तेलावर भाजून घेतल्यात. इथे मी कोथिंबीर, कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ तव्यावर गरम करूनच घेतले ते पण मी. आणि इथे अर्धी वाटी मी शेव घेतली आहे, जी आपण शेवभाजी शेव टाकणार आहोत तीच मी. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर त्यासाठी मसाले काय काय घेतले ते बघूया. हळद पावडर घेतली, लाल तिखट घेतले 1 चमचाभर, गोडा मसाला घेतला आहे अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि हा घरचा मसाला घेतला आहे 2 चमचे. तुम्ही तिखट आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता हे मसाले आपण थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे मग मसाले फोडणीत जळतही नाहीत आणि त्या मसाल्यांचा स्वाद उतरला जातो पदार्थामध्ये. तर आता कढईत तेल गरम झाले, आपण त्यात मिक्स केलेला मसाला टाकून परतून घेणार आहे. आता थोडंसं परतले की त्यामध्ये आपल्याला वाटण टाकून ते वाटणही आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण परतेपर्यंत तिकडं आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची त्याप्रमाणे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. हे मी 4 ते 5 माणसांसाठी बनवते आहे. तर आता आपण झाकण ठेवून 2 मिनटं त्याची वाफ काढून घेणार आहोत. मसाल्याला आपल्या छान तेल सुटले. आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहेत. जेवढी तुम्हाला रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे मी 4-5 माणसांसाठी बनवले. तर आता याला 10-15 मिनटे चांगली उकळी काढून घ्यायची.
तर आता आपले 10-15 मिनटं झाली आहेत, आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेणार. तयारच झाली आपली शेवभाजी. ज्या वेळेला आपल्याला भाजी खायची त्याच वेळेला रश्श्यामध्ये शेव टाकायची, म्हणजे ती मऊ पडत नाही आणि चवीला छान लागते. तर हे बघा, अशा प्रकारे तुम्ही शेवभाजी करून बघा, चवीला अप्रतिम लागते, हॉटेलसारखीच होते ही शेवभाजी.
जर अशाच तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज ट्राय करायची असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.